हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण रोजच्या स्वयंपाकामध्ये उपयुक्त पडणाऱ्या किचन टिप्स पाहणार आहोत. आशा आहे की या सर्व टिप्स तुम्हाला उपयुक्त ठरतील. यातील काही टिप्स जर तुम्हाला आवडला तर ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इन्स्टावर फॉलो करा. चला तर सुरुवात करूया. आपली टिप नंबर 1 अशी आहे की आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि आता आपण रोजच्याच दिवशी कलिंगड खाणं पसंत करतो. वेस्ट न जाता कलिंगड कसं कट करायचं हे आपण पाहतोय. तर यामध्ये कलिंगड हे नेहमी उभं कट करावं या पद्धतीने आणि यामुळे बियासुद्धा आपल्याला सहज दिसतात आणि आपण फोकच्या मदतीने बिया सहज काढू शकतो. आणि जो भाग आपल्याला लागणार आहे तो सोडून दुसरा भाग आपल्याला नेहमी असा फॉईल पेपरनी कव्हर करून ठेवायचा आहे. यामुळे फ्रीजमध्ये जरी हा राहिला तरी इतर भाज्यांचा वास त्याला लागत नाही आणि शिवाय कलिंगड ड्रायसुद्धा होत नाही. त्यानंतर आपण इथे एक ट्रिक वापरणार आहोत, जेणेकरून कलिंगड कट केल्यानंतर आपण जर लगेच खाणार असू तर मुलंसुद्धा आवडीने असं केलं तर खातात. यामध्ये काय करायचं आहे की आपल्याला ह्या देठाकडचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर अख्खं उभं कट करून घेणं शक्य होत असेल तर तुम्ही तसंसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर कलिंगडाच्या सेंटरच्या बाजूला असे 2 कस देऊन घ्यायचे आहेत आणि तो भाग आपल्याला सुरीने काढून टाकायचा आहे. कलिंगडाच्या फोडी करून तर आपण नेहमीच खात असतो, पण या पद्धतीने जर काही वेगळं ट्राय केलं तर मुलांना पण काहीतरी वेगळं वाटतं आणि मुलंसुद्धा अगदी आवडीने कलिंगड खातात. आणि तुम्हाला जर लगेच कलिंगड खायचं नसेल, फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही त्याचे छोटे छोटे तुकडे करूनसुद्धा फ्रीजमध्ये डब्यामध्ये भरून ठेवू शकता. पण मी इथे या पद्धतीने याला दोन्ही बाजूनी असं कट करून घेतलेलं आहे आणि मधला जो पोर्शन आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे, जेणेकरून याला असं कट करून घेतल्यानंतर हातात आपल्याला ते सहज पकडता येईल. आणि असं जर आपण काही वेगळं करत राहिलो तर मुलांना हे खूप आवडतं. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. इथे पाहू शकता तुम्ही, हे दिसायलासुद्धा अगदी छान दिसत आहे. यानंतरची 2 नंबरची टीप अशी आहे, ती म्हणजे आज आपण इथे लिंबू प्रीमिक्स बनवून ठेवणार आहोत. रोजच्या रोज आपण सरबत बनवायला गेलो तर ओट्यावरती खूप घाण होते आणि पसारासुद्धा होतो. त्यापेक्षा या पद्धतीचं प्रीमिक्स जर आपण एकदा बनवून ठेवलं तर मग रोजच्या रोज ओट्यावरती पसारा होणार नाही. यासाठी आपल्याला जेवढी हवी तेवढी लिंबू अशी कट करून घ्यायची आहेत. लिंबूचा रस पिळताना मध्ये आपल्याला अशी गाळण ठेवून द्यायची आहे, जेणेकरून बिया या रसामध्ये पडणार नाहीत. त्यानंतर एखाद्या वाटीचं प्रमाण करून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे हा 1 वाटी एवढा लिंबाचा रस आहे. 1 वाटी लिंबाच्या रसासाठी आपल्याला 3 वाटी एवढी साखर टाकायची आहे.
हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. या पद्धतीने यामध्ये साखर मिक्स करायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिठी साखरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला छान असं हे फिरवून घ्यायचं आहे आणि हे आपलं लिंबूचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. एखाद्या काचेच्या बरणीमध्येच आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचं आहे आणि ही बरणी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. जेव्हा कधी आपल्याला सरबत बनवायचं आहे तेव्हा फक्त एखाद्या ग्लासमध्ये थंड पाणी टाकायचं आणि आपल्याला हवं असेल तर पुदिन्याची पानं टाकायची आणि त्यानंतर 3-4 चमचे हे प्रीमिक्स टाकायचं किंवा मग तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. एक चिमूटभर मीठ टाकायचं. हवं असेल तर बर्फाचे खडे टाकून थंडगार सरबत पिण्यासाठी तयार आहे. या पद्धतीने तुम्ही जर असं प्रीमिक्स बनवून ठेवलं तर पूर्ण उन्हाळभर तुम्हाला टेन्शन फ्री, जेव्हा हवं तेव्हा तुम्ही सरबत पिऊ शकता. यानंतरची पुढची म्हणजे 3 नंबरची टीप अशी आहे, ती म्हणजे कैऱ्यांच्या बाबतीत. आता मार्केटमध्ये सर्वत्रच कैऱ्या दिसू लागलेल्या आहेत आणि जर आपण ही कैरी आणून फ्रीजमध्ये ठेवली तर मग ती मऊ पडते किंवा मग बाहेर ठेवली तर मग ती पिवळी पडते आणि मऊ होते. अशी जर आपण कैरी स्टोअर केली तर ती मऊसुद्धा पडत नाही आणि अगदी फ्रेश राहते. इथे मी कैऱ्या घेऊन त्या छान धुवून घेतलेल्या आहेत आणि पुसून कोरड्या केलेल्या आहेत. त्यानंतर याला असं उभं कट करून घेतलेलं आहे आणि याच्यातील कोई काढून टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही कैरी उभी कट करून घ्यायची आहे. कोईच्या वरचा जो जाडसर भाग जर तुम्हाला वाटला तर तो सुद्धा तुम्ही काढून टाकायचा आहे आणि कैरी आपल्याला अशी उभी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या पद्धतीची कैरी भेटेल तुम्ही ती कैरी घेऊन सुद्धा या पद्धतीने स्टोअर करू शकता. तर इथे आपण कैरी कट करून घेतलेले आहे. हवे तेवढे मोठे किंवा छोटे तुकडे आपल्याला असे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे एका बाउलमध्ये मी एक ग्लासभर एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला विनेगर टाकायचं आहे. अगदी एक चमचाभर विनेगर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आणि तयार केलेल्या कैरीच्या फोडी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला जर फ्रीजमध्ये जागा होत असेल तर तुम्ही असं सुद्धा हे फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण मी इथे एका गाळणीवरती हे गाळून घेणार आहे. या पद्धतीने हे सर्व आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एखाद्या कपड्यावरती ते कोरडं करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टिश्यू पेपरसुद्धा आधी ठेवू शकता आणि त्यानंतर त्यावरती फोडी ठेवायच्या आहेत. इथे फक्त आपल्याला याला छान असं कोरडं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर छान कोरडं झाल्यानंतर एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये हे भरून ठेवायचं आहे आणि ही बॅग आपल्याला फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे. या पद्धतीने तुम्ही जर असं कैरी स्टोअर केली तर अगदी वर्षभरासाठी सुद्धा ही कैरी छान टिकते. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि मी आधी बाउलमध्ये ज्या पद्धतीने पाणी घेऊन सांगितलं होतं ती तुम्हाला फ्रीजमध्ये खाली ठेवायचं आहे. त्यानंतरची टीप नंबर 4 ती अशी आहे की आता थोड्या दिवसातच आंबे यायला सुरुवात होतील आणि आता पण मार्केटमध्ये आंबे आलेले आहेत, पण आंब्याचा रस जर तुम्हाला वर्षभर चाखायचा असेल तर तो स्टोअर कसा करायचा. तर इथे मी काही आंबे घेतलेले आहेत आणि ते असे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. याआधी मी याला छान धुवून आणि कोरडं करून घेतलं होतं. पूर्ण आंबे आपल्याला कट करून झाल्यानंतर एखाद्या चमच्याच्या साहाय्याने याच्यातील पूर्ण पल्प आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि खरंच ही खूप छान पद्धत आहे. जर आपल्याला वर्षभर पल्प साठवायचा असेल तर या पद्धतीने आपण स्टोअर करू शकतो आणि वर्षभरासाठी हा छान टिकतोसुद्धा. पण आपल्याला हे फ्रीजरमध्ये स्टोअर करायचं आहे. आणि इथे ही सुद्धा एकदम छान अशी ट्रिक आहे, ती म्हणजे आता तुम्ही पाहिलं असेल की मी चमच्याने याच्यातील पल्प काढला. अगदी सहज वाया न जाता आपण हा पल्पसुद्धा काढू शकतो. त्यानंतर याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर 3 ते 4 चमचे एवढी साखर यामध्ये टाकायची आहे. साखर हे नॅचरल प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे साखर टाकायची आहे. त्यानंतर एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे आणि इथे मात्र ही बॅग आपल्याला फ्रीझरमध्ये स्टोअर करायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे फ्रीझरमध्ये स्टोअर करायचं आहे, फ्रीजमध्ये नाही. जिथे बर्फ जमा होतो तिथे आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचं आहे. यानंतरची पुढची म्हणजे पाचवी टीप अशी आहे, ती म्हणजे आपण जेव्हा मार्केटमधून पुदिना आणतो तो रोजच्या रोज वापरला नाही गेला तर मग तो काळा पडतो, तर तो स्टोअर कसा करायचा. यासाठी काय करायचं, ती जुडी आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये ठेवायची आहे आणि बरणीमध्ये नॉर्मल पाणी ओतायचं आहे, त्याच्यावरती प्लास्टिकची पिशवी घालून ठेवायची आहे आणि ही बरणी आपल्याला पिशवीसह फ्रीजमध्येच ठेवायची आहे. आणि फ्रीजमध्ये जर तुमच्या जागा होत नसेल तर तुम्ही यावरती प्लास्टिक न ठेवता अशीच बरणी ओट्यावरती सुद्धा ठेवू शकता. यामुळे सुद्धा आपला पुदिना हा अगदी छान फ्रेश राहतो. यानंतरची 6 नंबरची टीप अशी आहे, ती म्हणजे लिंबू. लिंबू उन्हाळ्यात आपल्याला खूप सारे लागत असतात आणि ते खूप महागसुद्धा होतात आणि मग ते खराब होऊ नये यासाठी आपल्याकडे एखाद्या वस्तूसोबत अशी पेपर बॅग आलेली असते, त्या पेपर बॅगमध्ये आपल्याला हे लिंबू ठेवायचे आहे. त्यानंतर एखाद्या डब्यामध्ये घालून हा डबा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. कोणतेही पैसे खर्च न करता अगदी सहज आपल्याकडे एखादी पिशवी असतेच, त्यामध्ये असे आपण लिंबू स्टोअर करू शकतो. आणि यानंतरची पुढची म्हणजे टीप नंबर 7 अशी आहे की आपण जेव्हा मेदूवडे बनवतो तेव्हा बऱ्याच जणांना अशी तक्रार असते की त्याचा शेप व्यवस्थित येत नाही किंवा मग पीठ खूप पातळ होतं. यासाठी काय करायचं आहे, डाळ छान भिजल्यानंतर ती आपल्याला उपसून अशी गाळणीवरती ठेवायची आहे आणि निथळून घ्यायची आहे. याच्यातील पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. छान अशी कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही मिक्सरमध्ये जे काही मसाले घालून हे वाटणार असाल ते मसाले घालून हे वाटायचं आहे. वाटताना अगदी कमी पाणी वापरायचं, जर गरज लागली तरच एखादा चमचा पाणी वापरायचं. त्यानंतर हे सर्व बॅटर आपल्याला एखाद्या बाउलमध्ये जेव्हा आपण काढून घेतो तेव्हा त्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं. अगदी 2 चमचे तांदळाचं पीठ पुरेसं होतं. आणि त्यानंतर हे छान असं फेटून घ्यायचं, हाताने छान फेटून घ्यायचं. आणि हे पीठ व्यवस्थित आलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर छान असं फेटून घेतल्यानंतर एखाद्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये याच्यातील थोडासा पोर्शन टाकायचं. हे जेव्हा असं पाण्यावरती तरंगतं तेव्हा ओळखायचं की पीठ हे छान आलेलं आहे. त्यानंतर हाताला चटके न लागता अगदी गोल गरगरीत मेदूवडे कसे बनवायचे, आपल्याला इथे काय करायचं आहे, एक झारा घ्यायचा आहे आणि त्याच्या बॅक साईडला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि आणि मेदूवड्याचं हे बॅटर थोडंसं यामध्ये ठेवायचं आहे आणि याला असं एकसारखं करून मध्ये होल करून घ्यायचं आहे आणि झाऱ्यानेच हे आपल्याला असं तेलात सोडायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, याला शेप देखील छान आलेला आहे आणि अगदी हाताला चटके न लागता सहज आपण हे मेदूवडेसुद्धा बनवू शकतो. शिवाय आपण आधीच ही डाळ छान अशी कोरडी करून घेतली होती, त्यामुळे हे बॅटरसुद्धा पातळ होत नाही. तर इथे याच पद्धतीने मी तुम्हाला हे अजून मेदूवडे दाखवते की याचा आकार देखील अगदी छान आलेला आहे आणि कलरसुद्धा अगदी छान आलेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने मेदूवडे नक्की ट्राय करा. तुमचेसुद्धा मेदूवडे आतून एकदम मऊ लुसलुशीत आणि वरून चांगले क्रिस्पी असे तयार होतील. तर यानंतरची पुढची म्हणजे टीप नंबर 8 अशी आहे, ती म्हणजे जेव्हा आपण सुक्कं चिकन बनवतो किंवा मग पाणी न घालता जेव्हा आपल्याला सुक्कं चिकन बनवायचं असेल तर ते करपू नये यासाठी काय करायचं आहे, त्या भांड्यावरती एखादी आपल्याला अशी प्लेट ठेवून द्यायची आहे आणि त्या प्लेटच्या वरती पाणी ठेवायचं आहे. बऱ्याचशा भाज्या बनवताना ही टिप्स तुम्हाला उपयोगी पडेल, कारण बऱ्याचशा भाज्यांमध्ये आपल्याला पाणी न घालता तिला असंच शिजवायचं असतं, मात्र करपू नये यासाठी आपण त्यामध्ये पाणी टाकतो. तर तसं पाणी न टाकता त्या भांड्याच्या वरती आपल्याला एखादी ताट ठेवून द्यायचं आहे आणि त्या ताटाच्या वरती पाणी टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं की बाष्पीभवनाने जे पाणी तयार होतं ते त्यातील थोडंसं पाणी यामध्ये पडतं आणि त्यामध्ये हा पदार्थ अगदी छान शिजतो. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. यानंतरची पुढची म्हणजे 9 नंबरची टीप आहे, ती म्हणजे भाकरीच्या बाबतीत. अगदी छान भाकरी यावी, छान फुगावी आणि भाकरी करताना ओट्यावरती किंवा गॅसवरती जास्त घाण होऊ नये, पीठ सांडू नये यासाठी काय करावं, एकतर भाकरीचं पीठ हे जास्त जाडं न दळता किंवा जास्त बारीक न दळता मीडियम दळून आणावं. थोडं थोडं पाणी लावून हे पीठ छान असं मळून घ्यावं. त्यानंतर भाकरी थापावी आणि भाकरी थापल्यानंतर पण आपल्याला काय करायचं आहे, आपण काय करतो, हातात अशी भाकरी घेतो आणि तव्यावरती टाकतो, त्यामुळे त्याच्यातील एक्स्ट्राचं जे पीठ असतं ते गॅसवरती सांडतं. तर तसं न करता आपल्याला काय करायचं आहे, अशी भाकरी हातावरती धरायची आहे आणि तव्यावरती अशी अलगद सोडायची आहे. यामुळे काय होतं, तुम्ही पाहू शकाल गॅसवरती बिलकुलसुद्धा पीठ सांडलेलं नाही आणि ओट्यावरती पण नाही आणि ओटासुद्धा छान क्लीन आहे आणि भाकरीसुद्धा छान अशी फुगली गेलेली आहे. त्याचबरोबर भाकरी गरम असताना लगेच आपल्याला हॉटपॉटमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवायची नाही, एखाद्या चाळणीवरती किंवा बुट्टीमध्ये ती ठेवायची आहे, त्यानंतरच ती आपल्याला डब्यामध्ये ठेवायची आहे. यानंतरची पुढची म्हणजे 10 नंबरची टीप अशी आहे, जेव्हा आपण कोणत्याही प्रकारचा चिवडा किंवा भडंग बनवतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की बाहेरचा जो चिवडा असतो किंवा भडंग असतो तर त्यामध्ये एकदम मसाला हा चिरमुऱ्याला कसा चिकटलेला असतो, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चिरमुरे मी आधीच भाजून घेतलेले आहेत आणि चिरमुरे किंवा भडंग किंवा चिवडा बनवताना तुम्ही जे काही मसाले टाकता ते मसाले टाकून घ्यायचे आहेत. तेलामध्येच हे सर्व मसाले आपल्याला टाकायचे आहेत आणि त्यानंतर एक सिक्रेट वस्तू किंवा सिक्रेट जिन्नस आपल्याला टाकायचा आहे, तो म्हणजे बेसनाचं पीठ. हो, बेसनाचं पीठ. तर तेलामध्येच आपल्याला बेसनाचं पीठ टाकायचं आहे. अगदी 2-3 चमचे एवढं बेसनाचं पीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि ते सुद्धा सर्व मसाले किंवा जे आपण काही खोबरं, डाळी किंवा शेंगदाणे घालतो ते सगळं भाजल्यानंतर इथे आपण पाहू शकता तुम्ही थोडंसं बेसनाचं पीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि या सर्व मसाल्यामध्ये हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसनाचा कोणताही कच्चापणा या चिवड्याला लागणार नाही. आणि या मसाल्यामध्ये तेलामध्येच बेसन छान भाजलेलं आहे, त्यामुळे या सर्व पदार्थांनासुद्धा या बेसनामुळे छान असं कोटिंग येतं. आणि आपण जेव्हा या फोडणीमध्ये हे चिरमुरे टाकणार किंवा चिवडा आपण बनवतो तेव्हा चिवडा टाकणार तेव्हा या बेसनामुळे त्यालासुद्धा छान असं कोटिंग येतं आणि मसाले सर्व या चिरमुऱ्याला छान असे लागले जातात. इथे पाहू शकता तुम्ही आपल्याला हे गॅसवरती थोडंसं असं परतून घ्यायचं आहे आणि नंतर खाली घेऊन हाताने हा मसाला या चिरमुऱ्याला छान असा लावून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकाल यालासुद्धा अगदी बाहेर जसा चिवडा भेटतो किंवा भडंग भेटतो त्यासारखं कोटिंग आलेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. यानंतरची पुढची टिप्स आहे ती म्हणजे टिप्स नंबर 11वी आणि ती अशी आहे की आपण जेव्हा भरीत बनवतो तेव्हा काय करायचं आहे की भरताच्या वांग्याला वरून असं तेल लावायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, वांगं हे पटकन भाजलं जातं आणि त्याची सालंसुद्धा अगदी सहज निघतात. त्यानंतर भरीत अधिक चविष्ट लागावं यासाठी या वांग्याला थोडेसे असे कट देऊन घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या आतमध्ये खोवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतरच हे वांगं आपल्याला गॅसवरती किंवा तुम्ही जर ओव्हनमध्ये भाजत असाल किंवा एअर फ्रायरमध्ये भाजत असाल तर तिथे हे भाजून घ्यायचं आहे. जरी तुम्ही चुलीवरती जरी हे वांगं भाजणार असाल तरीसुद्धा यामध्ये अशा मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या ठेवून त्या भाजल्या तरी चालतील. एकतर तेल लावल्यामुळे त्याची सालं लवकर निघतात, शिवाय वांगंसुद्धा पटकन भाजलं जातं आणि मिरची आणि लसूण त्याच्या आतमध्ये आपण खोवले होते त्यामुळे वांग्याच्या भरताची चव ही अधिकच रुचकर लागते. तुम्हीसुद्धा जेव्हा भरीत बनवाल तेव्हा ही ट्रिक नक्की वापरा. यानंतरची पुढची टीप नंबर 12 अशी आहे, जेव्हा आपण कोणत्याही प्रकारचे नूडल्स बनवतो तेव्हा ते मोकळे होण्यासाठी काय करावं. एकतर आपल्याला पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये या नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. अगदी जास्त नाही, फक्त 5 ते 7 मिनिटांसाठी नूडल्स शिजवायचे आहेत. त्यानंतर त्यातून उपसून एखाद्या चाळणीमध्ये आपल्याला ह्या नूडल्स ठेवायच्या आहेत आणि त्यावरती अगदी थंड जे पाणी असतं किंवा नॉर्मल पाणी टाकलं तरी चालेल. यामुळे काय होतं, याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि शिवाय यामध्ये आपण आधी तेल टाकलं होतं आणि पाणी टाकल्यामुळे याच्यातील जो एक्स्ट्राचा स्टार्च असतो तो निघून जातो आणि नूडल्स ह्या अगदी मोकळ्या होतात. शिवाय मीठ टाकल्यामुळे या नूडल्सला चवसुद्धा छान लागते. तुम्हीसुद्धा जेव्हा नूडल्स बनवाल तेव्हा ही ट्रिक नक्की वापरा. यानंतरची टीप नंबर 13 अशी आहे, ते म्हणजे आपण कोणत्याही प्रकारचं नवीन भांडं जेव्हा आणतो तेव्हा त्याचं स्टिकर आपण न काढता ते भांडं तसंच गरम केलं तर ते स्टिकर त्याला एकदम जाम होऊन जातं आणि नंतर निघतसुद्धा नाही. आणि आपण जेव्हा जर आपण हे भांडं घासण्याचा प्रयत्न केला तर तिथे डागसुद्धा पडतात. त्यापेक्षा या पद्धतीने भांडं आपल्याला असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सुरीच्या साहाय्याने एका बाजूने ते थोडंसं असं सोडून घ्यायचं आहे. भांडं व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला सुरीने एका बाजूने हे स्टिकर असं रिकामं केलं तर ते अगदी सहज निघतंसुद्धा आणि भांड्यावरती कोणत्याही प्रकारचे डागसुद्धा पडत नाही, इथे पाहू शकता तुम्ही. यानंतरची आपली पुढची टिप नंबर 14 अशी आहे, जेव्हा आपण बिर्याणी बनवतो तर बिर्याणी बनवताना आपल्याला अंदाज येत नाही की या बिर्याणीला दम बसला आहे की नाही. यावेळी काय करायचं, आपण ज्या भांड्यामध्ये बिर्याणी बनवणार आहोत त्याला असं कवर करायचं आणि त्यावरती झाकण ठेवून त्यावरती पाण्याचा टोप ठेवायचा आणि बिर्याणीचं भांडं हे आपल्याला तव्यामध्ये ठेवायचं आहे मीडियम आचेवरती. आणि जेव्हा वरचं पाणी कोमट होईल तेव्हा ओळखायचं की बिर्याणी आपली छान अशी शिजली गेलेली आहे. इथे मी तुम्हाला दाखवते सुद्धा की बिर्याणीला छान असा दम बसलेला आहे आणि बिर्याणी छान शिजलीसुद्धा गेलेली आहे. तुम्हीसुद्धा ही टिप नक्की ट्राय करा. त्यानंतरची आपली शेवटची टिप नंबर 15 अशी आहे. आपण जेव्हा कापण्या बनवतो किंवा गोडाच्या शंकरपाळ्या बनवतो किंवा तिखट शंकरपाळ्या असो, कोणताही पदार्थ जर आपल्याला खुसखुशीत बनवायचा असेल तर त्यासाठी मोहन हे योग्य प्रमाणात असणं किंवा मोहन हे अगदी बरोबर असणं हे महत्त्वाचं आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते की मी जेव्हा कापण्या बनवल्या तेव्हा त्यामध्ये मोहन टाकलं तर मोहन परफेक्ट झालेलं आहे की नाही हे कसं ओळखायचं. तेल गरम करून आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पिठाला छान असं लावून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने त्याची अशी मूठ वळली गेली पाहिजे आणि जेव्हा या पद्धतीने मूठ वळली जाते आणि पिठाच्या कणानी कणाला तेलाचं हे मोहन छान लागतं तेव्हा तो पदार्थ अगदी खुसखुशीत होतो. त्यानंतर तुम्ही जेव्हा कापण्या बनवत असाल तर तेव्हा गूळ हा आपल्याला बाजूला वितळून त्यामध्ये टाकायचा आहे आणि पहिलं मोहन टाकायचं आणि नंतरच जे गोडाचं काय असेल किंवा शंकरपाळ्या बनवताना तुम्ही साखरेचं पाणी टाकणार असाल तर पहिलं मोहन टाकायचं आणि नंतर हे गोडाचं पाणी टाकायचं. त्यामुळे आपला जो पदार्थ बनतो तो अगदी खुसखुशीत असा बनून तयार होतो. तर मी इथे तुम्हाला दाखवते की कापण्या छान अशा फुगल्या गेलेल्या आहेत आणि मी तुम्हाला तोडून पण दाखवते की त्या किती खुसखुशीत झालेल्या आहेत ते. या काही किचन टिप्स होत्या, या तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.